नमस्कार, मी दीपाली कानसे. Maha M T B मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. गणेशोत्सव सुरू आहे. आपल्या आजूबाजूला आपल्याला अनेक सुंदर देखावे पाहायला मिळतात. काही ठिकाणी देखाव्यांमधून सामाजिक संदेश देण्याचा सुद्धा प्रयत्न केला जातोय. काळेवाडीतील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळात सुद्धा यावर्षी असाच एक सामाजिक संदेश देणारा देखावा उभारला गेलाय. या मंडळाचे अध्यक्ष कुमार शिंदे आणि उपाध्यक्ष प्रकाश काळे आपल्यासोबत आहेत. तुम्हा तुम्हा सर्वांचं Maha M T B मध्ये खूप खूप स्वागत. यावर्षी आम्हाला हा खास देखावा पाहायला मिळतोय, तर कसा साकारला गेला हा देखावा?
हा ग दा आंबेकर मार्ग काळेवाडी सार्वजनिक गणेशोत्सवाच्या माध्यमातून आम्ही सतत दहा वर्ष इथे सामाजिक प्रबोधनचा अशा थीम आम्ही करतो आणि प्रत्येक वर्षी आम्हाला प्रत्येक जे बक्षीस पण लागतात. आणि ह्या वर्षी आम्ही मोबाईल हा कसा वापरावा, किती वापरावा ह्याचा संदेश देण्यासाठी आणि तरुण वर्गामध्ये त्याची पूर्ण माहिती मिळण्यासाठी हा संदेश आम्ही इथे ही थीम ठेवलेली आहे. आणि ह्याची पूर्ण संकल्पना आमचे उपाध्यक्ष प्रकाश काळे यांनी केलेली आहे आणि ही ह्याच्या पुढची पूर्ण माहिती ते त्यांनी जे संकल्पना आणि कशासाठी केलं हे प्रकाश काळे साहेब सांगतील.
सर, समाज माध्यम आणि त्याचा तरुणाईवर होणारा परिणाम अशी ही थीम आहे यावर्षीची. तर यावर्षी ही थीम करायची आहे कधी आणि कसं सुचलं?
अ, खरं तर गदा आंबेकर मार्ग काळेवाडी सार्वजनिक उत्सव मंडळ आहे, ह्याला समाज प्रबोधनाची एक पार्श्वभूमी लाभलेली आहे. ह्यापूर्वी देखील आम्ही समाज प्रबोधनात्मक अ, संदेश अ, गणपतीच्या देखाव्यातून आम्ही अ, देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अ, ह्या वर्षी अ, आज जो आपल्याला मुख्य भेडसावणारा प्रश्न आहे तो मोबाईलचा आहे. आपली युवक युवती आणि सारेच लोक ह्या मोबाईलमध्ये व्यस्त झालेले आहेत आणि त्यातून आपल्या लोकांमध्ये विसंवाद निर्माण झालेला आहे. मग रील्स बनवणं असतील, सायबर क्राईम असतील, नेट बँकिंगचे काही गुन्हे असतील, अ, ह्यातून अनेक क्राईम्स घडत आहेत. अ, अनोळख्या व्यक्तींच्या आपण फ्रेंड रिक्वेस्ट आपण स्वीकारतो आणि त्यातून आपण त्यांच्याबरोबर चॅट करण्यातून अनेक गुन्हे घडत आहेत. आणि काही ऑनलाईन गेम आहेत, त्या ऑनलाईन गेममध्ये खेळण्याचा खेळण्यामधून त्या ऑनलाईन गेमचा शेवट हा शेवटी आत्महत्या, नैराश्यातून आत्महत्या करणं वगैरे अशा गोष्टी घडत आहेत. अ, आणि हाच संदेश आज देणं ही काळाची गरज आहे. आपल्या सर्वांचा हा अत्यंत ज्वलंत समस्या आपल्या साऱ्या जगासमोर यांनी निर्माण केलेली आहे. अ, त्यामुळे अ, साऱ्या मंडळाने आम्ही ठरवलं, आमच्या अध्यक्षाने, आमचं कार्यकारी मंडळ आणि सर्वांनी याच्यावर एकमत घेऊन अ, आम्ही हा मेसेज अ, म्हणजे नशा आणि दशा ह्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
अ, हा देखावा तयार करण्यासाठी कशा कशाचा वापर केला गेला?
अ, हा देखावा अ, देण्यासाठी आम्ही काही अ, टाकाऊ वस्तू आहेत त्या वापरल्या, काही अ, लाकडी साहित्य आहे त्याचा हे बोर्ड बनवण्यासाठी आम्ही उपयोग केलेला आहे. आणि पर्यावरणपूरक अ, माध्यम साहित्य वापरण्याचा ह्याच्यामध्ये वापरलं गेलेलं आहे.
मंडळाला किती दिवस लागले हा देखावा साकार करायला?
हा हा तरी हे करताना एक साधारण पण एक महिन्याचा कालावधी लागलेला आहे साऱ्या गोष्टी जमवताना.
दरवर्षी मंडळ असंच वेगवेगळ्या देखाव्यात सादर करतं.
हा मंडळाचा जो मुख्य गाभा जो आहे, मंडळाचा पार्श्वभूमी आहे, हीच समाज प्रबोधनात्मक काम करण्याची राहिलेली आहे. गेल्या वर्षी देखील आम्ही अंमली पदार्थ हा देखावा आम्ही साजरा सादर केला होता. अंमली पदार्थाच्या विळख्यात अडकलेला आधुनिक अभिमन्यू असा त्या विषयाचं शीर्षक होतं आणि तो देखावा आम्ही दिला होता. कारण ती देखील एक ज्वलंत समस्या आपल्या साऱ्या जगासमोर राहिलेली आहे आणि देशासमोरची ती मुख्य गंभीर प्रश्न आहे तो.
अ, सर, पर्यावरणपूरक वस्तूंचा वापर करून इतका सुंदर देखावा तयार करता येतो आणि इतका चांगला संदेश देता येतो, हे आम्हाला इथे आल्यावर पाहायला मिळतंय. तर अजूनही जे प्लास्टिकचा किंवा पीओपीचा वापर करतात त्यांना तुम्ही काय सांगाल?
जे पी ओ पी आणि प्लॅस्टिकचा वापर जो केला जातो आहे, खरं तर आपल्याला शासना शासनाकडून देखील आणि काही तज्ज्ञ लोक आहेत त्यां त्याकडून देखील आपल्याला वारंवार साऱ्यांनाच आव्हान केलं जातं समाजाला की तुम्ही प्लॅस्टिकचा वापर टाळा आणि पर्यावरणपूरक गोष्टींचा तुम्ही वापर करा. तर मी देखील मंडळाच्या वतीने साऱ्या लोकांना आव्हान करू इच्छितो की प्लॅस्टिकचा वापर आपण टाळला पाहिजे आणि जास्तीत जास्त आपण पर्यावरणपूरक गोष्टींकडे गोष्टींकडे आपण वळायला पाहिजे आणि पी ओ पीच्या ज्या आपण मूर्ती बनवतोय त्या देखील आपण जास्तीत जास्त येणाऱ्या काळामध्ये आपण त्याचा वापर कमी केला पाहिजे.
अ, धन्यवाद सर आणि खूप खूप शुभेच्छा तुमच्या मंडळाला.
धन्यवाद.
धन्यवाद. तुमच्या घरी सुद्धा यावर्षी असा सुंदर आणि पर्यावरणपूरक देखावा साकारला गेला असेल तर तुम्ही दोन लाखांपर्यंतची बक्षिसे जिंकू शकता. त्यासाठी तुम्हाला महा एम टी बीच्या इको फ्रेंडली गणेशोत्सव स्पर्धेत सहभागी व्हायचंय. त्या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवर क्लिक करा आणि महा एम टी बीच्या सोशल मीडिया अकाउंट्सना भेट द्या.